H B N C seven जन्मजात विकृती भाग दोन, डाउन्स सिंड्रोम. बाळाचं डोकं छोटं, चेहरा चपटा, डोळे तिरके दिसतात. ही गोष्ट काही साधी नाही. डाउन्स सिंड्रोमचं लक्षण असू शकतं. डाउन्स सिंड्रोम हा एक अनुवंशिक विकार आहे जो क्रोमोझोम एकवीसच्या अतिरिक्त प्रतीच्या उपस्थितीमुळे होतो. विशिष्ट शारीरिक वैशिष्ट्ये, विकासातील विलंब आणि बौद्धिक अपंगत्व हे त्याचे परिणाम आहेत. डाउन्स सिंड्रोम असलेल्या व्यक्तींना आरोग्याच्या विविध समस्या देखील असू शकतात, जसं की हृदयदोष, पचन संबंधित आजार, दृष्टी किंवा श्रवणदोष. डाऊन सिंड्रोमवरती कोणताही इलाज नसला तरी लवकर हस्तक्षेप करून, निदान करून उपचार आणि सहाय्य सेवा या स्थिती असलेल्या व्यक्तींना पूर्ण जीवन जगण्यास आणि त्यांच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचवण्यास मदत करू शकतात. पाहुयात लक्षणं काय असतात. थुलथुलीत ढिलं असं शरीर, डोकं लहान किंवा विचित्र आकाराचं, चेहरा चपटा, डोळे वर तिरके, डोळ्याच्या आतील कोपरा गोलसर, छोटे विकृत कान, छोटे तोंड, चपटं नाक, तळहातावर एकच खोल रेष, पाचव्या बोटात एकच तिरकी जोड, रुंद छोटे हात, बोटं लहान, पायाचा अंगठा व इतर बोटांमध्ये जास्त अंतर, ज्याला आपण सँडल गॅप देखील म्हणतो. जन्मावेळी वजन आणि उंची कमी असते. तोंडाच्या तुलनेत जीभ मोठी दिसते. जाणून घेऊयात इतर संभाव्य आरोग्याच्या समस्या. हृदयाचे जन्मजात दोष, जसं की हृदयाला छिद्र किंवा हृदयदोष, सुमारे चाळीस टक्के बाळांना असतं. थायरॉइडच्या समस्या, विशेषतः हायपोथायरॉइडिझम, वीस ते पन्नास टक्के बाळांमध्ये हे असतं. दृष्टी, श्रवण समस्या, गुंडाळलेले कान, कानात द्रव जाण्याची समस्या म्हणजेच ग्लू इयर, ऐकण्यात अडचण होऊ शकते. त्यानंतर पचनसंस्थेच्या समस्या, बद्धकोष्ठता, ड्युओडेनल म्हणजेच पक्वाशयाच्या संबंधी ॲट्रेसिया, स्नायू किंवा हाडांचा कमकुवतपणा, वाढ मंदावणे, फ्रॅक्चरचा धोका, तसेच कमी उंची. पाहूयात आता पालकांसाठी मार्गदर्शन. लक्षणं दिसताच दात, डोळे, कान, हृदय, थायरॉइड, पचनसंस्थेची, त्याचबरोबर मान व पाठीच्या कण्याची नियमित तपासणी करा. मान अचानक हलवू नये. सुरुवातीलाच फिजिकल थेरपी द्या, स्पीच थेरपी द्या, ज्याच्याने बोलण्यात सुधारणा होऊ शकते. ऑक्युपेशनल थेरपी, हे सगळे उपचार सुरू करण्याचा फायदा आहे. शाळेत स्पेशल एज्युकेशन व सपोर्ट प्लॅन म्हणजेच I E P वापरून बाळाच्या विकासाला मदत करा. कुटुंबाला देखील मानसोपचार सल्ला, समुपदेशन आणि स्थानिक समर्थन गटांची मदत घ्या. तर आशाताई, लवकर ओळख, वेळेवर उपचार आणि पालकांना योग्य मार्गदर्शन हीच या बाळांच्या भविष्याची गुरुकिल्ली आहे. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि डाऊन सिंड्रोमच्या बाबतीत लोकांमध्ये जनजागृती करा. धन्यवाद.